मुंबई पोलिसांमध्ये कार्यरत असलेल्या शुभम अनिल आगोने याची दिनांक 14/1/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास हत्या करण्यात आली. शुभम आगोने याची हत्या करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक करण्यासाठी तसंच भर दिवसा भर रस्त्यावर पोलिसाची हत्या झालेल्या परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 22/1/2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता चाळीसगाव इथं अहिल्यादेवी चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आक्रोश मोर्चा तसंच रास्ता रोको करण्याचं ठरवण्यात आलं आहे. आक्रोश मोर्चा तसंच रस्ता रोको करून सकल धनगर समाज तसंच शुभम आगोने मित्रपरिवाराच्या पुढील मागण्या करण्यात येणार आहेत. फरार आरोपींना त्वरित अटक करण्यात यावी. सदरील आरोपींची केस जलद न्यायालयात चालवण्यात यावी. सदरील केस चालवण्यासाठी सक्षम सरकारी वकील नेमण्यात यावा. सदरील आरोपी हे परंपरागत सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी. सदरील आरोपी हे परंपरागत समाज विघातक प्रवृत्तीचे असून तसंच सराईत गुन्हेगार असून त्यांना सदरील खटल्यामध्ये फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आक्रोश मोर्चा तसंच रास्ता रोको व अन्यायाविरुद्ध न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं सकल धनगर समाज आणि शुभम आगोने मित्रपरिवाराच्या वतीनं आवाहन करण्यात आलं. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.